राजकारण असलं तरी आपल्या मित्राची साथ कधी सोडायची नसते आणि हे सिद्ध केलंय vishwajit kadam यांनी. सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील इच्छुक असताना ठाकरेंनी कोणालाही विचारात न घेता चंद्रहार पाटील यांची उमेदवारी थेट जाहीर केली होती. यामध्ये इच्छुक असलेले काँग्रेसचे विशाल पाटील यांनी विरोधात जाऊन अपक्ष निवडणूक लढवली आणि vishwajit kadam यांच्या साहाय्याने ती उमेदवारी खेचून आणली देखील. मात्र आता हाच सांगली पॅटर्न vishwajit kadam junnar राबवणार असल्याचं बोललं जात आहे. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्यातील काँग्रेस भवन या ठिकाणी vishwajit kadam यांच्या नेतृत्वाखाली आगामी राहुल गांधी यांच्या दौऱ्यासाठी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला पुणे जिल्ह्यातील काँग्रेसच्या अनेक मोठ्या नेत्यांनी हजेरी लावली होती. त्याचबरोबर junnar तालुक्यातील काँग्रेसचे युवा नेते असलेले सत्यशील शेरकर हे देखील त्यावेळी उपस्थित होते. या बैठकीनंतर सत्यशील शेरकर आणि vishwajit kadam यांच्यामध्ये junnar vidhan sabha मतदारसंघाबाबत चर्चा झाली. त्यांच्यात झालेला हा संवाद सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सत्यशील शेरकर हे junnar vidhan sabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र महाविकास आघाडीमध्ये या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं दावा केलाय आणि म्हणूनच vishwajit kadam यांनी सत्यशील शेरकर यांच्यासाठी थेट सांगली पॅटर्न राबवू असं म्हणत नव्या वादाला तोंड फोडलंय. junnar विद्यमान आमदार अतुल बेनके सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar या पक्षातूनच निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी वेळोवेळी स्पष्टही केलंय. तर दुसरीकडे junnar vidhan sabha मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं दावा केलाय आणि या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत असलेल्या सत्यशील शेरकर यांच्यासमोर मोठं धर्मसंकट उभं राहिलंय. मात्र आता vishwajit kadam यांनी थेट सत्यशील शेरकर यांच्यासाठी सांगली पॅटर्न राबवू असं म्हटल्यावर शेरकर यांना एक प्रकारे बळ दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता मागच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या विरोधात भूमिका घेणारे vishwajit kadam या विधानसभेसाठी sharad pawar यांच्या पक्षाच्या विरोधात जातील का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.